जय शिवराय मित्रांनो, आज आलो आहे आपण तपोवनमध्ये. जय बजरंगबली. पवित्र असा श्रावण महिना आहे आणि त्या श्रावण महिन्यामध्ये महाकालाचं दर्शन. जय महाकाल. श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार आहे आज. बघू शकता तुम्ही किती गर्दी इथं आहे. सुंदर असं वातावरण आहे, निसर्गमय वातावरण आहे आणि त्या निसर्गमय वातावरणामध्ये हे भोलेनाथाचं मंदिर बघू शकता तुम्ही. मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊया आपण आता. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण आलेलो आहे दर्शनासाठी. गाभाऱ्यामध्ये सुद्धा गर्दी आहे. जय भोलेनाथ, जय महाकाल. बघू शकता तुम्ही, ज्योत चालू आहे इथे. भोलेनाथ महादेव भोलिया करू तमारी सेव, जटामा पावन करती. हर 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 महादेव भोलिया, हर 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 महादेव. जय भोलेनाथ. गर्दी बघू शकता तुम्ही. देवाचे फोटो किती लावले आहेत बघू शकता तुम्ही इथे. गजानन महाराज, जय गजानन. छत्रपती शिवाजी महाराजाचा सुद्धा फोटो आहे. मानाचा मुजरा राजा, जय शिवराय. निसर्गमय वातावरण, पुरातन अशी विहीर आहे इथे. बघू शकता तुम्ही विहिरीमध्ये पाणी. निसर्गमय वातावरणामध्ये हे भोलेनाथाचं मंदिर आहे. इथे एकदा आल्यानंतर मन प्रसन्न होते माणसाचं.